ये बघ. चला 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 चल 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 चल. आधी आमची चालायला आता बघा पाहते. इकडं आजा बसलेत, दाजदा बसलेत गावात. चला काय म्हणतात आजा? चाल म्हणतात. ही गाडी आपली. आजा काय म्हणतात? काय म्हणतात आजा? काय म्हणतात? चाला म्हणतात का मुला? काय म्हणतात? चला
डबडा जाऊ नको. डबडा इकडे ये. डबडा जे
चला चला चला
इकडे ये.
या.
इकडे डबडे जाऊ नको.
ए सर्जेराव ये की. हे आपलं मंडप, शेळकेवाडीतला मंडप. आपले सगळे पिंक कलरची घर आहेत नाही शेळकेवाडी. हे आपलं मारुती मंदिर, छानपैकी मारुती मंदिर. तर बा झाला झाला बघ, आज झाला या,
शिटर घालतोय शिटर.
आज झाला. बसले बघा सर्जेराव वगैरे बसले आता.
अय.
तर बघ कोणाला दो, कोण आलं बघ, कोण आल्यात, कोण आल्यात? बापू आलेत, आलेत का बापू आलेत का? बसलोय दळावशी नातीला आता जरा थांबा. सर्जेराव बसल्यात, आजी आजा बसल्यात.
ये की
संध्या सकाळचं आठ वाजून दहा मिनिटं वातावरण आहे बघा.
ये की
हे आपलं गाव सुंदर आहे सगळं.
या की
सगळा कलर तुम्हाला पिंक दिसणार आपल्या गावचा.
ये की
सगळं गाव आपलं पिंक असं दिसणार. हो गाडी आली, गाडी आली मला, गाडी आली बघ, गाडी आली, गाडी आली, गाडी आली, गाडी आली बघ.
ये की.
चला शाळा निघाले, शाळा निघाले, शाळा निघाले. चला अदू, चला सिमेंट द्यायला पाहिजे फार्म हाऊसला जाऊन. अजून काम आहे सर्जेराव, कामं चालू आहेत रे फार्म हाऊसला.
होय, फुलं आणायची, फुलं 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 घ्यायची, फुलं पप्पाला फुलं फुल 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 तुम्हाला फुलं काढा,
फुलं ए, फुलं आणूया, फुलं फुलं घ्या. काला इटली पुढं, काला पुढं, इकडं बघ, इकडं. फुलं काढा, फुलं काढा, फुलं काढा.
फुलं तोडा, फुलं आधू तोड, फुल तोड.
तोडा फुलं, फुलं तोड, फुलं तोड देवाला, देव बाप्पाला, देव बाप्पाला पुढं रे बघा. फुलं तेवढ मुला, हे बघ
अभ्यास आहे म्हणजे थांबू दे कधी परीक्षा आहे तुझ्याजवळ आता.
अद्दू तोड इकडं हात काढ की आडवा
आता देव पप्पांच्याकडे.
मुला.
चला जरा फार्म हाऊसला सिमेंट वगैरे लागणार आहे. आता गाडीतनं जरा आणायचं चार चाकीतनं टाकून. ती गाडी आता असं बसलं गाडीत. आता बघा जायचं फार्म हाऊसला जाऊन सिमेंटची पोती बिती टाकून घ्यायची जातच. तिथून आता निघालो फार्म हाऊसला. फार्म हाऊसला निघालो आता. इथून हे पंचायत लागली बा, ही पंचायत इकडं आपली पंचायत. आता शेकडे वरलं जाताला हे आहे बघा. एक दोन मिनिटात आपण फार्म हाऊसला पोचतोय आता. हे शेळकेवाडीचा सगळा एरिया, ही पाण्याची टाकी आहे बघा समोर. हे सगळं हे वयस्कर म्हणते बोलत उभारल्यात बघा आता. इथून आता दोन मिनिटातच आता आपला व्हिडिओ चालू झाल्यापासून मी आता काय बंद करत नाही काय व्हिडिओ. आपला रस्ता पण दिसा, आपली शेळकेवाडीचं संपूर्ण ओळख आपल्याला यावी. छान आहे आपली शेळकेवाडी आणि वातावरण जर बघितलं सा अतिशय सुंदर प्रसन्न असं वाटतंय. इकडून या रोडनं जाणारी सगळ्या मंडळी असतात, एक पाच मिनिटं थांबून वातावरण बघतात. अतिशय सुंदर असं वातावरण आहे. आता फार्म हाऊस आपलं येतं बघा लगेच. झालं बघा, आलं बघ फार्म हाऊस आपलं. हे आता आपण ही एंट्री आहे, हे मेन गेट आहे. या गेट नंतर ही एंट्री अशी आहे. हे आपलं बोर्ड आहे आपलं हे हे शेळके फार्म हाऊस. त्यानंतर आता ही गेट लागला आपलं, गेट लागला. आता गेट उघडायला पाहिजे. खाली उतरतो आणि गेट उघडतो, म्हणजे गाडी आपल्याला आत घालता येईल. फार्माजवळ आला आता आपण, जरा गेट उघडतो आणि मग आता आपल्याला जातो. मस्त ही झाडं बिडं एंट्रन्स वगैरे फार्म हाऊस आहे.
गेट उघडले आता. गेटमधनं गाडी आता आत घालतो. चला, गाडी आता आत गेला, गेट उघडले, एंट्री झाली. आता गेटमधून आपण आत गेलो. आता ही झाडं चालू झाली बघ. हे आपलं छानपैकी परिसर आपला असं फार्म हाऊस दिसतंय बघ. इकडून आता गाडी गाडी लावली आपण इथं आता. त्यानंतर इकडं हे एंट्रन्स फार्म हाऊसचा पहिला. इकडून आता चढायचं बरं असं इकडं जायचं आता. एंट्रन्स छान दिसतंय सगळं, सूर्याचं वाकर. आठ वाजल्यात. हे सगळं फार्म हाऊस आपलं छानपैकी. आता हे मिस्त्री काम सोडून बसलेत बघा, गाणे बिणे ऐकल्यात, भान विसरूनच गेल्यात, कामं पडल्यात तिथं, आराम बसल्यात. ही नुसते पट्टी बिट्टी लावल्या बघा हिने.
नुसतं पैसे बघते म्हणून.
काल पैसे मागत नाहीत खरं, पैसे नकोच म्हणतात. साहेब पैसे द्यायचं नाही, पण आम्ही आराम फार्मस बसणार. दोघं फार्मसला आराम बसलेत आता. काय म्हणता काय कळना झालंय, कामं तरी पूर्ण करणं झाल्यात.
फार्म हाऊस वरती आलं की काम करायची इच्छाच होत नाही, निवांत बसूच वाटते.
होय, शांत बस वाटतंय असं म्हणतात.
शांत बसूच वाटते, एकदम निवांत वाटते.
अहो चला, काय व्हिडिओ करत बसलाय, चला की जाऊया, चला लवकर आत पाठ पाठ लवकर आत. चला या या.